नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बोरी व जिंतूर शेतकरीने शेतातील वन प्राणीला कंटाळून व तसेच जनावरांचे बाजारात व्यापारींना खरेदी विक्रीची परवानगी द्यावी यासाठी जिंतूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेचे दगडूबा वजीर, फेरोज कुरेशी व इत्यादी शेतकरी उपस्थित होते. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा.
का विषय है भाकर का
हाँ, बोले ना, इन्होंने बोले, दूसरे नहीं बोला.
रोही का उसका ना,
रोही का है, इसमें लिखे वाला है ना, हाँ, अपना मुद्दा जो है बोलने मुद्दा है वो.
वो अलग अलग है सब हमारे पास. तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे या आपल्या निवेदनामध्ये की जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी तात्काळ तोडगा काढा व शेतकरी संघटनेच्या दगडोबा वजीर यांची मागणी केलेली आहे. याबद्दल आपण काय म्हणणार आहे सर, की हे बैल विक्री जे व्यापाऱ्यांनी बंद केलेली आहे, त्यामुळे काय होत आहे?
गव्हर्मेंटने गव्हर्मेंटने आता आमच्या कुरेशी समाजाला ते गाड्या याले गा जनावरांच्या गाड्या येणं याले ना बा बाजारातून ते धरायले, त्याच्यामुळं ते श कुरेशी समाजानं सगळं बाजारमध्ये खरेदी विक्री बंद केलेली आहे.
हां,
आणि ते म्हशी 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 याले तर म्हशीला बी बंदी धरायले आणि पोलीस स्टेशनमध्ये टाकायले गोवंश हत्यावाले. दुसरा ते बाजारामध्ये आता शेतकरी शेतीसाठी बा बा बैला खरेदी करते, गाय पण दुधासाठी खरेदी करतात, ते ते पण धरायले गौ गौ गौवंशवाले. आणि ते ते त्यामुळं आम्ही बाजारात आम आपले कुरेशी समाज बाजारामध्ये खरेदी विक्री बंद केलेली आहे त्यांनी.
तर
म्हशीला बंदी नाही, म्हशी पण धरायले आणि ते गौशाळामध्ये टाकायले.
म्हणजे हे पोलिसासोबत करायले का ते स्वतः आपण हे दादागिरी करायले?
पोलीस पोलीस पोलिसासोबत ते संघ करायले. ते पोलीस एफ आर करायली.
पोलीस कसं करू शकता हे?
आता आता घटना झालेली आहे औंढ्यामध्ये, औंढ्या नागनाथमध्ये घटना झालेली आहे.
हां
वीस म्हशी आण वसमतून आणले होते, त्याचे दाखले होते, स्वतः त्यांचे आर टी ओ परमिट पण होतं.
हां,
R T O R T O permit होता होताना होताना बी त्या त्याला गाडीला धरले पोलीसवाल्याने आणि त्याला त्याच्यावर एफ आर केली, परेशान करायले.
या अन्यायात आपण
हरणाचा, डुकराचा, रोह्याचा आणि मोराचा, त्याच्यावर पण बंदी आहे. हरणाला पण मारायला बंदी आलेली आहे. त्यामुळे शेतकरी खूप अडचणीत आहे. रात्रंदिवस शेतात राहावं लागायला, नाहीतर सोयाबीनचं अतोनात नुकसान करायले, कापसाचं नुकसान करायले आणि याच्यामुळे शेतकरी खूप अडचणीत आलेला आहे. इकडे एक तर जनावरांच्या बी अडचणीत एक, आणि दुसरा प्रश्न म्हणजे इकडं हरणाच्या, रोह्याचा आणि डुकराचा याला पण बंदी घातलेली आहे. तर याच्यामुळं शासनानं हे काहीतरी याच्यात निर्णय घ्यायला पाहिजे. वन विभागानं काहीतरी त्याचा बंदोबस्त करावा.
आणि नाही केलं तर?
नाही केला तर त्याला काहीतरी सांगावं की बाबा याला तुम्ही मारून टाका.
नाही, आपल्यातर्फे संघटनेतर्फे काय आंदोलन करणार?
रोड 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 येणार आहे सगळे, रोड
आंदोलन करू,
रोडवर.
रोड जाम, हा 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 रोड जाम करू, शेतकरी संघटना सगळे रोड जाम करू.
रोड जाम करू, आंदोलन करू. हां,
हा.
हे हो हे होते जिंतूर तालुक्यातील शेतकरी बांधव.
नुकसान होत आहे. वन विभागावर याच्यावर काही लक्ष करीत नाहीत. याकरता स्वतः तहसीलदार साहेबांना काळजीपूर्वक काळजी घेऊन शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे याच्यावर.
बाजार बंद केले. आज कृषी पर आज कृषी समाज आणि हे शेतकरी एवढा परेशान आहे की आज एखादा भाकड जर जनावर असलं तर ते नेऊन या ते आम्हाला मायबापाला भाकर द्या द्यायला टाईम नाही, म्हणजे नाहीच आमच्यापाशी जायला. एखादा एखादा जर शेत जर लांब असलं तर बापाची भाकरसुद्धा लोक नेऊ शकत नाही, तर ते भाकड जनावर सांभाळायचं कोण? तर याच्यासाठी एक सरकारनं मिटिंग लावा शेतकऱ्याची आणि सरकारची, घडून आणावं मिटिंग, आणि शेतकरी काय म्हणतो आणि सरकार काय म्हणतं हे हे होईल, सिद्ध होईल.
त्या त्या
याच्यानंतर काय कोणता कायदा आणायचा तर त्याच्यानंतर ठरवा, आधी कायदा आणू नका. आम्ही शेतकरी इतका परेशान आहे, ही कर्जमाफीसुद्धा द्यायला तुम्ही थोडं कुथायला लागले, काही मधातच काढायला लागले तुम्ही. शेतकरी आज रोज महाराष्ट्रामध्ये सात ते आठ आत्महत्या रोज करतो, याच्यावर काही बोला ना. का कायदे गोमांस कायदा आणला ना तुम्ही, गाई बंद करा ना तुम्ही, आम्ही जाऊ देत नाहीत गाई. हा चार दोन माणसं जमा करायला कुठली संघटना तयार झाली आणि मारायला लागले, त्यांना पैशाची मागणी करायलेत. हा कृषी समाज एवढा गरीब आहे, त्याच्यापाशी काहीच नाही, जमानत घ्यायला सुद्धा पैसे नाही. का कुठं एखादा चार दोन समजा आणि एखादा शेतकऱ्यानंच जर एखादा जर त्याच्या याच्यातला ओळखीचा असला तर तेच जमानत घेईन, नाही तर ह्या लोकांची जमानत सुद्धा कोणी घेणार नाही.
उधार पाधार
हां यानं काय करायचं? याचा सरकारनं चांगला तोडगा काढावा, शेतकऱ्याची, कृषी समाजाची आणि सरकारची मिटिंग घ्यावा, मिटिंग घेऊन मग हाच कायदा
सकाळपासून
लागू करा.
लागू करावा.
दुसऱ्यापासून.
धन्यवाद.
शेतकऱ्यानं जर घेतलं नाही तर कमीत कमी सरकारनं तरी ती विकत घ्यावं, कारण जेणेकरून शेतकऱ्याची अडचण भागल.
धन्यवाद.
तालुक्यातील आमचे कुरेशी बांधव आणि शेतकरी आम्ही संयुक्त एक तहसीलदार साहेबांना आंदोलन
करण्यासाठी
करू असं एक निवेदन दिलेलं आहे आणि जोपर्यंत यावर तोडगा निघत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. कारण की या भाकड जनावरात शेतकरी असा
दाखवा दाखवा.
निवेदन दाखवा.
पेरणी करतो आणि पेरणी केल्याच्या नंतर शेतकऱ्याला पुढील खर्चासाठी पैसे नसते आणि म्हणून शेतकरी भाकड जनावरं विकून त्याचा उदरनिर्वाह करीत असतो. शेतकऱ्याकडे पुन्हा जोपर्यंत शेतातला माल येत नाही तोपर्यंत एक रुपया शेतकऱ्याकडे नसते, तोपर्यंत तो त्याचा उदरनिर्वाह करीत असतो. म्हणून सरकारनं या जनावरं खरेदी विक्रीवर जी काही बंदी आणलेली आहे ही बंदी सरकारनं उठवावी आणि हा तोडगा काढून शेतकऱ्याला आणि या कुरेशी समाजाला न्याय द्यावा.